नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, येत्या बावीस तारखेला म्हणजे सोमवारी अयोध्येत प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो देशभरातील वातावरण अगदी मंगलमय झालेलं आहे. प्रचंड उत्साह आहे. प्रत्येक व्यक्ती ही राम येतोय, भगवाधारी आ रहे है यासाठी आतुरलेली. आणि मित्रांनो, न भूतो अशी हिंदूंची एकता दिसून येते. आतापर्यंत अशी एकता फार क्वचितच बघायला मिळाली. आता मात्र ती दिसते. हिंदू एक होतोय, एका भगव्या झेंड्याखाली एकत्र येतोय. पण मित्रांनो, काही हिंदूंना मात्र ते बघवत नाहीये आणि विशेषतः ज्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे त्यांच्या डोळ्यात तर हे एकत्र येणारे हिंदू खुपतायत. त्यांनी हिंदुत्व का सोडलं हा त्यांचा प्रश्न, पण हिंदू एकत्र येत आहेत ही आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. विशेषतः हिंदुत्वाची झूल पांघरणारे आणि स्वतःला मोठे हिंदुत्व, कट्टर हिंदुत्ववादी म्हणवणारे त्यामुळे भयभीत झालेले आहेत आणि त्यांना काय करावं आणि काय करू नये हेच कळत नाही. आणि त्यामुळे नवीन नवीन शोध ते रोज लावत असतात. कालच उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey यांनी एक मोठं विधान केलं आणि ते विधान हिंदूमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न देशात होतोय असं ते विधान होतं. म्हणजे हिंदूंना विभागलं जातंय असं त्यांना म्हणायचंय. मंडळी, जे हिंदुत्वावर पुढे आले तोपर्यंत काही भागात, राज्यातील काही भागात सीमित असलेले हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पुढे आले आणि आज तेच हिंदुत्व टाकून कथित सेक्युलरांच्या, हिंदू द्वेष्ट्या पक्षांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि ते आता हिंदूंना हिंदुत्व शिकवायला निघालेले आहेत. मंडळी, ही जी सगळी किमया आहे ना, ही किमया अर्थातच narendramodi यांची किमया आहे. त्यांनी खोट्या हिंदुत्ववाद्यांचा बुरका टराटर फाडलेला आहे आणि खोटे हिंदुत्ववादी कोण हे आता जगासमोर यायला लागलंय आणि त्यामुळे या खोट्या हिंदुत्ववाद्यांच्या पोटातली मळमळ ही आता मुखावाटे बाहेर येऊ लागलेली. आपला हिंदुत्वाचा मुद्दा हा आपण टाकला, का टाकला माहित नाही. एका मुख्यमंत्री पदासाठी टाकला तर ते मुख्यमंत्री पद राहिलं नाही, पक्षही राहिला नाही. अशा परिस्थितीत सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा आहेत आणि ते अशा परिस्थितीत असताना आपण टाकलेलं हिंदुत्व हे त्यांना आता पश्चातापाची पाळी आणते आणि त्यामुळे ते आता त्याच मुद्द्यावर लोकांचा मनभेद करण्याचा प्रयत्न करतायत. पण हा मनभेद होणं कठीण आहे मित्रांनो. आज इतक्या वर्ष, इतक्या शतकानंतर अयोध्येत प्रभू श्री रामाचं मंदिर होत आहे. प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बावीस तारखेचा मुहूर्त जाहीर झाल्यानंतर देशात एक प्रकारे चैतन्य निर्माण झालं. प्रत्येक हिंदू, प्रत्येक राम भक्त हा अयोध्येकडे आशा लावून बसला. त्याला माहित होतं की राम आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे आणि त्या रामाच्या मंदिरावर मंदिर तोडून बाबरी मशीद बांधली गेली, ते गुलामगिरीचं प्रतीक होतं, ते नेस्तनाबूत झालं. आता तिथे रामाला पुनर्प्रस्थापित करणं हे गरजेचं होतं आणि ते आता होतंय म्हटल्यावर अंगात सळसळणारं ते रक्त असतं ना, ते सगळं उफाळून बाहेर आलं. पण ज्यांच्या रक्तामध्येच हिंदुत्व नाही किंवा ज्यांनी उसनं रक्त चढवून घेतलं होतं हिंदुत्वाचं, ते मात्र या सगळ्यामुळे भयभीत झालेले आहेत. आता आपलं कसं होईल, आता आपण काय करणार असा प्रश्न त्यांना निर पडलेला आहे. कारण हिंदू एकवटलाय आणि हिंदू एकवटला तो भगव्याखाली आणि तो भगवा आपला नाही याचीच भीती त्यांना वाटते. हा भगवा सनातन धर्माचा भगवा आहे आणि तो भगवा मोदींनी खांद्यावर घेतलेला आहे. narendramodi यांच्या खांद्यावर तो भगवा आहे आणि त्याच्या मागे मित्रांनो संपूर्ण देशातला हिंदू एका लय सुरात चाललेला आहे. राम मंदिराचा आनंदोत्सव साजरा करतोय. बावीस तारखेला तर दिवाळी साजरी होणार. आणि हे मित्रांनो जे ढोंगी हिंदुत्ववादी आहेत त्यांना पश्चाताप करायला लावणार आहे आणि त्या पश्चातापाच्या आगीत जळताना मित्रांनो हे असे शब्द बाहेर येतात. हिंदुत्वावरून भेद निर्माण करतात असं म्हणतात, पण भेद कोणी निर्माण केला मित्रांनो? अफजल खान हा आमचा असं कुठल्या तरी काश्मीरातल्या लष्करी जवानाच्या वरून हेच udhavthakarey म्हणाले होते. मंडळी, इतकंच नाही तर हेच udhavthakarey तुमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं, आमचं शेंडी जाणवायचं नाही म्हणून याच हिंदुत्वाला कोसत होते.
आज तेच udhavthakarey म्हणतायत तुम्ही भेद निर्माण करता. मग तुमचं हिंदुत्व कोणतं? काँग्रेसला बरोबर जाऊन मिळणारं तुमचं हिंदुत्व? आणि कुठली काँग्रेस? जी काँग्रेस हिंदुत्वाचं नाव जरी घेतलं तरीही तुम्हाला कचऱ्याच्या डब्यात फेकून देईल अशी काँग्रेस, ती तर काँग्रेस हिंदू द्वेष्टी आहे. काँग्रेस हिंदू द्वेष्टी आहे. अशा काँग्रेस बरोबर तुम्ही हात मिळवणी करता तेव्हा एकदा तरी मनाने सांगा, एकदा तरी आतून बोला की हो आम्ही हिंदुत्ववादी आहोत. पण नाही, ती छाती तुमची होणार नाही, अजिबात होणार नाही. कारण तुम्हाला कळतंय की हिंदुत्वाचा ह जरी उच्चारला तरीही काँग्रेस आपल्याला लाथाडणार. आणि आता आपल्यासाठी काँग्रेस शिवाय कोणताही पर्याय नाहीये. काँग्रेसने लाथाडलं तर आपण कुठेही जाऊ शकत नाही हे माहिती आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आमचं हिंदुत्व वेगळं, तुमचं हिंदुत्व वेगळं असं सांगून हीच लोक हिंदुत्वामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हीच ती मंडळी आहेत मित्रांनो जे सांगतात की आम्ही बाबरी पाडली, आमचे लोक कारसेवेत होते आणि तेच अयोध्येत जाणार नाही म्हणून सांगतात. इतकंच नाही मित्रांनो, की जेव्हा अयोध्येत प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळेस ते हिंदू धर्मातील मागील प्राचीन चालीरीती दाखवण्यासाठी, हिंदू धर्म कसा वाईट आहे हे बिंबवण्यासाठी नाशिकच्या काळाराम मंदिरात चालले आहेत. मित्रांनो, काळाराम मंदिरात जाण्याचा हेतू उदात्त नाहीये, हे हिंदूंमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि तेच मोदींना सांगतायत, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी यांची परिस्थिती आहे मित्रांनो. आणि ते मोदींना सांगतायत की तुम्ही हिंदूंमध्ये भेद निर्माण करू नका. मोदी आले, जेव्हा गरज होती तेव्हा मोदी आले, पण तुमच्याकडे नाही आले. तुम्ही तेव्हा कुठेच नव्हतात जेव्हा मोदी आले. मोदी आले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंकडे, कारण त्यावेळेस बाळासाहेबांनी जाहीररित्या हिंदुत्वाची भूमिका घेतली होती आणि म्हणून मोदी बाळासाहेबांकडे आले, नाहीतर नाही आले असते. आता तुमच्याकडे येतील का? कारण तुम्ही अगोदरच काँग्रेस सोबत जाऊन बसलेले आहात, तुमच्याकडे नाही येणार.
तर मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जी सगळं वातावरण निर्माण झालेलं आहे, हे जे आजूबाजूला एक प्रकारचं चैतन्य, आनंद निर्माण झालेला आहे, त्याने आता ही मंडळी पुरती नेस्तनाबूत होत जात आहेत आणि त्यांना कळतंय की असा मोदींच्या झेंड्याखाली एकवटणारा हिंदू हा आपलं नामोनिशान मिटून टाकणार आहे आणि तेच होणार आहे. त्याची ही भीती आहे आणि त्यामुळे हीच मंडळी हिंदुत्वामध्ये फूट घालण्याचा प्रयत्न करतायत. पण हिंदू आता झोपलेला नाहीये, तो जागा झालेला आहे. एक राम मंदिर तर झालं, काशी विश्वनाथ विश्वनाथ बाकी आहे मंडळी, तिथे मथुरा बाकी आहे, आहेत सगळे पाईपलाईन मध्ये. एकात यश मिळालं तोच लढा तिथेही होणार आहे आणि त्यावेळेस ही मंडळी जी उरली सुरलेली असतील तीही संपणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.